शुद्ध लेखन म्हटलं की लहानपणी आपल्याला काय आठवायचं? फक्त चांगलं अक्षर, स्वच्छ अक्षर. पण शुद्ध लेखन म्हणजे काना मात्रा वेलांटी उकार, तुम्ही जोडाक्षर बरोबर लिहिले की नाही लिहिले, या सगळ्या गोष्टींचा समावेश त्या शुद्ध लेखनामध्ये होतो. आता IBPS आणि TCS या संस्था ज्या आहे त्या सरळ सेवा एक्झाम्स घेतात, मग त्या सेंट्रलच्या असो की महाराष्ट्राच्या. आता जे जिल्हा परिषदच्या एक्झाम्स आहे किंवा समोर मनपाच्या एक्झाम्स आहे, सगळ्या एक्झाम्स या TCS किंवा IBPS घेतात. त्यांच्यामध्ये शुद्ध लेखनाचे प्रश्न असतात. खालीलपैकी कोणता शब्द Marathi प्रमाण भाषेनुसार लिहिला गेलेला आहे? आता समीकरण, उखाणा, उकाडा, दीर्घ आणि ऊर्जित हे 5 शब्द दिले. भल्या भल्यांनाही या ठिकाणी घाम फुटतो की शब्द नेमका कोणता बरोबर असला पाहिजे, कारण प्रमाण भाषेनुसार लिहिला गेलेला आहे. कधी कधी प्रमाण भाषेनुसार लिहिला गेलेला नाही किंवा कधी कधी कोणते वाक्य प्रमाण भाषेनुसार लिहिल्या गेलेले आहे असे प्रश्न येतात. म्हणजे एक तुम्हाला वाक्य विचारेल ते किंवा शब्द विचारेल, मग आपल्याला शुद्ध लेखनाचं नॉलेज असलं पाहिजे. आता समीकरण, उखाणा, उकाडा, दीर्घ आणि ऊर्जित. समीकरणाचा मी असा पाहिजे, उखाणामधला ना असा पाहिजे, उकाडा डा ऐवजी डा पाहिजे, दीर्घ बरोबर आहे, आणि ऊर्जितचा जो जी आहे तो असा पाहिजे. ठीक आहे. मग आता हे तुम्हाला समजेल कसं, किंवा इथे खालीलपैकी कोणता शब्द प्रमाण भाषेनुसार लिहिला गेलेला नाही. मग आता तुम्हाला इथे एकच शब्द चुकीचा आहे, बाकी सगळे बरोबर आहे. मग तो चुकीचा कोणता शब्द आहे तुम्हाला बघायचा आहे. तर धू धू बरोबर आहे, धुळवड बरोबर आहे. एकटा शब्द असला, सिंगल शब्द असेल तर तो कधीही दीर्घ लिहायचा, जसा मी दीर्घच लिहायचा, ठीक आहे ना. धुळवड, इथे धुळवडचा धूळ आपण लहान काढला, ऱ्हस्व काढला. किनारा बरोबर आहे, गुडघा बरोबर आहे, इमारतचा ई मात्र लहान पाहिजे, ऱ्हस्व पाहिजे, ठीक आहे ना. मग आता हे सगळे नियम कुठून मिळेल? तर बघा, हे जे पुस्तक आहे IBPS applied Marathi, यामध्ये IBPS चे सगळे नियम दिलेले आहे. म्हणजे IBPS ज्या पद्धतीनं प्रश्न विचारतात किंवा मग त्याच्या मागे मागे TCS सुद्धा, थोडाफार डिफरन्स दोघांमध्येही आहेच, परंतु IBPS ज्या पद्धतीने तुम्हाला मराठीवर प्रश्न येतात त्या सगळ्या पद्धती, त्या सगळ्या तऱ्हा आपण या IBPS applied Marathi या पुस्तकात ठेवलेले आहे. हे कोर्सेस सुद्धा आहे. त्यासाठी प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते वाक्य प्रमाण भाषेनुसार लिहिल्या गेलेले आहे? आता कपाटात ग्रंथ असतात, कपाटात ग्रंथ असतात, कपाटात ग्रंथ, कधी कधी या कपाठा इथे कधी कधी ठा येतो, कधी कधी इथं कपाटत येते, ग्रंथ कधी कधी चुकवला असतो, परंतु इथे इथपर्यंत बरोबर आहे, ओके. म्हणून मात्र हे चुकलं. म्हणूनचा न कसा पाहिजे, म्हणून, म्हणून असा पाहिजे. म्हणजेच हे दोन वाक्य चुकले.
म्हणून कपाटात कोणी ज्ञानी होत नाही, कपाटाला कोणी ज्ञानी म्हणत नाही. तर कोणीचा कोणी चुकला तो कोणी असा पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे तीन चुकले सुरुवातीचे. कपाटात ग्रंथ असतात म्हणून कपाटाला कोणी ज्ञानी म्हणत नाही, ज्ञानी चुकला कारण ज्ञानी असा पाहिजे, ज्ञानी असा पाहिजे, आणि म्हणून पाचवं वाक्य बरोबर. हा जो सेन्स आहे तो अभ्यास केल्यानेच मिळतो आणि अभ्यास तुम्हाला IBPS applied Marathi या पुस्तकातून करायचा आहे. त्यात सगळे टॉपिक्स दिलेले आहेत. आता एकाक्षरी शब्द, जसं मी तुम्हाला सांगितलं या ठिकाणी धू, धू, मी, ती, ही किंवा असे अन्य शब्द, शब्द एकटा असेल, एकाक्षरी असेल तर तो कधीही दीर्घ असतो. बघा दीर्घ असतो. ची, जू, जू म्हणजे आपला बंडीचं जू, तुम्हाला कदाचित बंडी म्हणजे बैल बंडी म्हणजे दोन बैलांच्या खांद्यावरती जू देतो आपण, त्याला जू म्हणतो. किंवा धू, धू म्हणजे धू, आपण म्हणतो ना आपल्या भाषेत जाय धुई बॉ, धुय. आता आपल्या भाषेत आपण धुई म्हणतो, पण ते धू, धू जा, थूक, थुंक वेगळं आहे समजा. जी, बी, स्त्री, शब्द कोणते घ्या, की, तू, फू, धू, थू, गु, सु, री, कोणते घ्या, पी, पी ब, आपण काय म्हणतो पे, म्हणजे पाणी पे ब, आपल्या वराडे भाषेत पे ब, परंतु ते पी आहे, पी, पाणी पी, दाना खा, यगचू पाणी पी म्हणतो ना ते, असं दाना खा असं. आता समजा नी असेल म्हणजे तो आणि मी भेटलो, तो आणि मी भेटलो, हा जो नी आहे ना, आणि मधला नी, आणि त्या आणीला आपल्याला नीने सुद्धा रिप्लेस करता येते. तो नी मी भेटलो असं म्हणता येते. तेव्हाचा जो नी आहे ना तो फक्त ऱ्हस्व राहील. आणि इंग्लिश शब्द जर लिहायचा असेल ना फी, तर तो सुद्धा किंवा स्क्रू हे शब्द सुद्धा कधीही आपल्याला कॅपिटलच लिहावे लागेल, दीर्घच लिहावे लागेल, कारण ते एकटे आहे. आता असा काही इंग्लिशमध्ये रूल नाही आहे, पण मराठीत तर आहे ना, मराठीत रूल आहे आणि म्हणून तुम्हाला या पद्धतीने लिहायचे असतात. ठीक आहे ना. आता उपांत्यपूर्व अक्षराचे इकार किंवा उकार, हे सगळं हेडिंग वाचून घाबरून जायचं कारण नाही. उपांत्य आपण म्हणतो ना, अंत्य, उपांत्य. अंत्य म्हणजे काय, शेवटचं अक्षर. उपांत्य म्हणजे सेकंड लास्ट, त्याच्या आधीचं अक्षर. तर आणि उपांत्यपूर्व म्हणजे काय, उपांत्याच्याही आधी, म्हणजे शेवटून तिसरे अक्षर. आता हे जे दोन अक्षर आहे ना, यांचे नियम आहे मराठीत, याचा नियम नाही आहे. मग हे जे शब्द आहे, ते आपल्याला जसेच्या तसे डोळ्या खालून घालावे लागतात, ते स्मरणात ठेवावे लागतात आणि त्या पद्धतीने लिहावे लागतात. त्याचा काही नियम नाही आहे. आता हे नियम कोण बनवते मराठीचं, तेही आपण नंतर पाहूच. ठीक आहे ना.
तर तिसऱ्या शेवटून तिसऱ्या अक्षराला इकार. आता इकार आणि उकार, उकार याला म्हणतो आपण हे मोठी उकार, हे लहान उकार, ऱ्हस्व दीर्घ. ठीक आहे. इकार हे असं असलं, दी असा असला तर हा याला काय म्हणतो आपण ऱ्हस्व म्हणजे लहान, आणि याला काय म्हणतो आपण हा दीन म्हटलं, हा जो दी आहे तर हा काय असतो, हा दीर्घ असतो. मग दीन दिन, हा दिन म्हणजे दिवस होते, हा दीन म्हणजे गरीब होते. ठीक आहे ना. म्हणजे याला आपण ऱ्हस्व आणि दीर्घ असं म्हणत असतो. मग आता ऱ्हस्व आणि दीर्घ, इकार आणि उकार असलेले शब्द, Marathi शब्द, Marathi शब्द शेवटून तिसऱ्या, दुकान, मुजरा, उखाणा, हा उ पण लहानच आहे ना, हा उ लहान, हा उ मोठा समजा. रुपया, हा जो उ आहे रुपयाचा रू, हा लहान, आणि असं जर लिहिला आपण तर याला मोठा म्हणत असतो. ठीक आहे. सुटका, बुटका, उकाडा, इला, इशारा, इलाज, ठीक आहे ना, किंवा पुलाव, फुकट, किनारा, बघा सगळे सगळे दीर्घ ऱ्हस्व आहे, बरोबर. किंवा ठिपका, चिवडा, निराडा, पिठले, शिकार, गुडघा, बघा सगळे ऱ्हस्व आहे. मग समजून जा की हे शब्द जे असतात असे आपल्याला ऱ्हस्व लिहायचे. ठीक आहे. आता Marathi शब्द शेवटून चौथ्या अक्षराला, आता हे काही नियम नाही आहे याचे कोणते नियम, फक्त जे Marathi महामंडळाने नियम बनवलेले आहे ते फक्त शेवटचा आणि सेकंड लास्ट याच्यासाठी बनवले, बाकी शब्द आपल्याला वाचून समजून घ्यावे लागतात. ते कधी कधी समजा या ठिकाणी मी जर म्हटलं हिरवळ, हिरवळचा हिरवळ, आता हिरवळचा ही असा लहान आहे, आणि मी जर म्हटलं विजकीय, तर विजकीय मधला वी जो आहे तो मोठा आहे. मग याचे काही नियम नाही आहे. हे शब्द आपल्या वाचनाने आपल्याला ग्रहण करायचे असतात. मग वाचन कोणतं कराल तर ऑथेंटिक न्यूजपेपर्स मराठीतले, ठीक आहे, जसा लोकसत्ता आहे, मटा पण चांगला आहे, ठीक आहे. किंवा मग इंग्लिश जर शब्द असेल तर मग तो सुद्धा वेगळा विषय इंग्लिशचा, English Times of India, sorry Indian Express किंवा हिंदूज त्या ठिकाणी पाहायचं. पण इंग्लिश तर मी तुम्हाला सेपरेट शिकवेल, ठीक आहे. हे सध्या लेक्चर मराठीचं आहे. रुखवत झालं, इमारत झालं, हिरवळ, नुकसान, मुखवटा, इवलासा, किचकट, तर बऱ्यापैकी शब्द ऱ्हस्व आहे, ठीक आहे. किंवा निसरडा म्हणजे निसरडा पराभव झाला, निसरडा विजय झाला, उबदार, उलगडा, चुरगडा, धुळवड, बिलंदर, विरजण, सुरवंट, यांचे मिनिंग नाही सांगत तुम्हाला मी, यांचे मिनिंग एखाद्या वेळेस घेऊ आपण लेक्चर दुसरा, ठीक आहे. हे फक्त शब्द समजून घ्या की हे शब्द असेच लिहायचे असतात. आपण जर म्हटलं निसरडा पराभव झाला, निसरडा त्यांचा या निवडणुकीमध्ये निसरडा पराभव झाला, तर हे जर म्हटलं या वाक्यामध्ये कोणता शब्द चुकीचा आहे, तर तुम्हाला समजून घ्यायचं आहे की निसरडा हा शब्द चुकीचा आहे का, कारण नीत असा पाहिजे असा अर्थ, ठीक आहे ना. आता शेवटून तिसऱ्या अक्षराला इकार किंवा उकार असलेले संस्कृत शब्द, संस्कृत शब्द आता आपण काय पाहिले, Marathi शब्द पाहिले. आता हे संस्कृत शब्द आहे, तो संस्कृत शब्द बऱ्यापैकी आपण जसेच्या तसे आपल्या भाषेमध्ये घेतलेले आहे.
मराठीत घेतलेले आहे. जसे उर्दूतून हिंदीत येतात तसे संस्कृतमधून मराठीत पण येतात, ठीक आहे ना. आणि आपण ते सर्रास वापरतो. जसं आपण ईश्वर, कीटक, आता कीटकचा की बघ कसा आहे, कीटकचा की असा आहे, ठीक आहे ना. शुभेच्छा, विजय, विशेष, शनिवार, जीवन. आता आपण म्हणाल की सर हे शब्द Marathi आहे, पण Marathi भाषेमध्ये संस्कृत भाषेचा भरपूर मोठा वाटा आहे, भरपूर तिथून शब्द घेतलेले आहे आपण, ठीक आहे ना. श्रीधर गेला स्वीकार. आता कोणी कोणी स्वीकारणे असं लिहिते, मी तुमचा राजीनामा स्वीकारतो, परंतु स्वीकारणे असं नसतेच. स्वीकारणे खरा तर असं असते, स्वीकार, स्वीकारणे चांगलं हे दिसते पाहिले म्हणून हे लिहायचं काय नाही, हे जे ओरिजिनल आहे ते, ठीक आहे ना. उदय, उदार. आता जीवन, जीवन नावाचे मुलं बऱ्याचदा शब्द असा लिहितात जीवन, पण चुकीचं आहे. जीवन तुम्हाला असंच लिहावं लागेल, हेच बरोबर आहे, ठीक आहे ना. शनिवार, विशेष, विजय, विजयच लिहावं लागेल. तुझं विजय लिहिला असा तर हे वाक्य चूक, शब्द चूक, ठीक आहे ना. ईश्वर, ईश्वर आणि आई, आई आणि ईश्वर या दोन शब्दांसाठी आपण मोठा ई वापरतो, दीर्घ ई वापरतो. पण इच्छा म्हणत असेल, इच्छा, तर इच्छेसाठी आपण लहान वापरतो, बरोबर आहे असं. मग हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने तुम्हाला मराठीतले एरर काढायचे आहे, ठीक आहे ना. इंग्लिशसाठी आपण वेगळं लेक्चर घेऊ. उपाय घ्या, कुमार घ्या, तुषार, ईशान्य, ईशान्य मधला पण ई कॅपिटल आहे, ठीक आहे, दीर्घ आहे. शीतल, आता शीतल लिहिताना बऱ्याच मुली अशा लिहित असतील शीतल, पण यानंतर शीतल असं नाही लिहायचं, शीतल असं लिहायचं. जसं आपण म्हटलं सुनील, सुनील पाहायला हे चांगलं दिसते, पण हे चुकीचं आहे, सुनील हे असंच असते. दीप, दीप पाहायला हे चांगलं दिसते, पण हे चुकीचं आहे, दीप हे असंच आहे, ठीक आहे. शीतल घ्या, सुरेख, सुषमा, उर्जित, उर्मिला, दूषण, दूषण मधला दू मात्र कॅपिटल आहे, सुजाता. दीपक बघा, दीप, दीप म्हणा किंवा दीपक म्हणा, दीपक आपण असं लिहितो बऱ्याचदा, दीपक नावाचे मुलं सुद्धा दीपक असे लिहितात, पण हे चुकीचं आहे. दीपक कसं लिहायला पाहिजे, दीपक असं लिहायला पाहिजे, ठीक आहे. तर दिवाळी, आपण जर म्हटलं दिवाळी तर मग ठीक आहे, दिवाळी हे ठीक आहे, आणि दीपावली म्हटलं तर दीपावली ह्या दी बरोबर आहे, समजलं ना. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पुस्तकात दिलेल्या आहे अप्लाइड मराठीमध्ये. भीषण, किरण, आता भीषण असंच लिहायचं, भीषण, तेथे भीषण दुष्काळ पडला होता तेव्हा भीषणचा भी असा पाहायचा. किरण, किशोर, दिवस, नियम, रविवार, पूजक, पूजन, ठीक आहे. पूजा मात्र आपण असं लिहायला पाहिजे. भूषण, सूचना, पूजन इत्यादी शब्द असे असतात, ठीक आहे ना. आता शेवटी चौथ्या अक्षराला इकार आणि उकार असलेले संस्कृत शब्द, इतिहास, हे सगळे शब्द आपण मराठीत सर्रास वापरतो.
ठीक आहे, असं वाटतंय शब्द मराठीतच आहे बा, वापरतो आपण. इतिहास, दिगंबर, दिवाकर. आता दिगंबर, दिगंबर, ठीक आहे ना, दिवाकर, सूर्याला दिगंबर म्हणतो आपण, सॉरी सूर्याला आपण दिवाकर म्हणतो. दिग अंबर, दिग अंबर म्हणजे आपण त्याला शिव, शिवजी, शंकरजी असं म्हणतो. सांबा, सांब, निमंत्रण, विनायक, विशेषण, लीलावती, गुणकारी, लीलावती वगैरे, प्रगतिशील वगैरे, लीलावती एक स्ट्रॉंग शब्द आहे तो, ठीक आहे ना. आता त्याला इतिहास पण भरपूर मोठा आहे लीलावतीला. विजकीय बघा, विजकीय, विजकीय समीकरण असा लिहायचा, समी, आपण जो प्रश्न पाहिला ना पहिले, तो समीकरण असा लिहायचा असतो आपल्याला. उपकार, उपोषण, गुणकार, रुचकर, सुधाकर चंद्र होतो, सुधारस अमृत होते, मूलभूत, शूर्पणखा, शूर्पणखा. आता हा जो आहे ना शूर्पणखा, शूर्पणखा, शूर्पणखा हा जो आहे हा इथे रफार आहे ना, पवर रफार आहे की नाही, म्हणून तो शू जो आहे ना तो असा आला कॅपिटल, ते आपण नंतर पाहू समोर, ठीक आहे. रफारा पूर्वीची वेलांटी बघा दीर्घ असते, पूर्ण, मूर्ती, म्हणजे मी जर म्हटलं तीर्थ तर तीर्थ असाच लिहायचा असतो. हे जरी तुम्हाला चांगलं दिसत असलं पाहायला, पण हे लिहायचं नाही, तीर्थरूप, तीर्थ, ठीक आहे ना. मग मूर्त, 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 हे मूर्त म्हणजे आपण जे गणपतीची मूर्त बसवतो, दुर्गादेवीची मूर्त बसवतो, त्याला आपण मूर्त म्हणतो. लोक त्याला मूर्ती म्हणतात, मूर्ती नाही म्हणायचं. मूर्ती म्हणजे जिता जागता जिवंत माणूस, त्याला आपण मूर्ती म्हणत असतो. मूर्ती, हे मूर्ती लहान पण कीर्ती महान. पण मूर्त, मला गणपतीची एक मूर्त द्या असं असते, परंतु थोडासा मिसअंडरस्टँडिंग असते लोकांमध्ये. दीर्घचा दीर्घ कधी मोठा लिहायचा, कारण रफार आहे ना, बघा समोर रफार आहे. पूर्ण, तीर्थ, तीर्थ, मूर्ती, मूर्त, दीर्घ, पूर्व, दुर्वा, सूर्य. सूर्याचा सू कधीही असा नाही लिहायचा, सूर्य चूक, तो कधीही असाच लिहायचा असतो. याची हिस्ट्री काय ते पण मी सांगतो तुम्हाला. धूर्त, अपूर्ण, जीर्ण, स्फूर्ती, तूर्त, चूर्ण, तीर्थ, म्हणजे तुम्हाला सगळे शब्द जिथे जिथे समोर असा रफार येतो त्याच्या आधी तुम्हाला कधीही कॅपिटलच लिहायची आहे वेलांटी, ठीक आहे ना. मग आता त्यामध्ये गोष्ट कशी असते, कधी कधी काय होते त्याला अपवाद म्हणून कधी कधी दूर, नीर आणि चतुर हे उपसर्ग शब्द जेव्हा आपण निगेटिव्ह बनवतो तेव्हा वापरतो. मी जर म्हटलं गंध आहे, दुर्गंध आहे, तर मात्र आपल्याला दुर्गंध, दुर्गंध असा लिहायचा असतो. फरक बघा, मी जर पूर्व लिहिलं पूर्व तर मला कॅपिटल लिहावं लागेल, दीर्घ लिहावं लागेल. मी जर मूर्त लिहिलं मूर्त तरी मला असं कॅपिटल लिहावं लागेल. पण जेव्हा मी दुर्गंध लिहितो, ठीक आहे, जेव्हा मी दूर, नीर किंवा चतुर हे काय आहे ते नंतर समोर आपण बघूच, ठीक आहे, या हे उपसर्ग असतात, जेव्हा यांचा वापर करतो आपण निगेटिव्ह शब्द बनवतो तेव्हा मात्र हा जो दू आहे किंवा नीर आहे किंवा चतुर आहे, बघा दूचा दू, नीचा नी, चतुरचा तू, हे सगळे ऱ्हस्व आहे. हे सगळं पेपरमध्ये येतं, IBPSच्या आणि TCSच्या पेपरमध्ये येतं. फक्त फरक एवढा आहे, TCS मध्ये 4 ऑप्शन्स असतात, IBPSला 5-5 ऑप्शन्स असतात. थोडाफार फरक दोघांमध्येही आहेच, ठीक आहे, परंतु आपलं जे हे सरळ सेवा आहे ती मात्र कॉमन आहे, ठीक आहे. आता हे उपसर्ग कसे असतात बघा, दूर, दुर्बल. मी जर म्हटलं असेल बलवंत, बलवंत म्हणजे काय? बलवंत स्ट्रॉंग. दुर्बल म्हणजे दुर्बल, दुर्बल, तेव्हा त्याला आपण निगेटिव्ह केलं. बुद्धी, बुद्धिमान आहे, आणि दुर्बुद्धी तो दुर्बुद्ध आहे. म्हणजेच काय, जेव्हा आपण दूर हे प्रिफिक्स लावू, त्याला उपसर्ग लावू, तेव्हा कधीही तो दू असाच लिहायचा. तुम्ही जर दुर्बल असा लिहिला, दुर्बल, तर मात्र हे वाक्य चुकते, शब्द चुकतो. तुम्ही म्हणाल सर तुम्ही सांगितलं तीर्थ असा लिहायचा बा, तीर्थ असा लिहा, सूर्य असा लिहा, कारण रफार आहे समोर, समोर रफार आहे म्हणजे इथं कॅपिटल पाहिजे, समोर रफार आहे म्हणून कॅपिटल पाहिजे, मग इथं समोर रफार आहे बा, मग तुम्ही कॅपिटल का नाही लिहिलं दुरू? तर दूरच तसा आहे. हा जो दूर उपसर्ग आहे ना, दूर हा उपसर्गच असा आहे, ऱ्हस्व आहे. काही शब्द असतील नाही अपवादात्मक, ते पाहू आपण. बघा, दुर्घट, दुर्गुती, दुर्गंध, दुर्ग, दुर्मती, दुर्भेद, दुर्भिक्ष, दुर्बुद्धी, दुर्लभ, दुर्भाग्य, दुर्वासना, दुर्विलास, दुर्वृत्ती, दुर्जन, दुर्दम्य, दुर्दशा, दुर्लभ, दुर्बोध, दुर्लक्ष, दुर्दिन, दुर्दैव, दुर्मुख, दुर्गंधी, दुर्योधन, दुर्लौकिक, दुर्व्यसन. तुम्ही म्हणाल सर आपण शब्द कधी वापरत नाही. वापरतो आपण, वापरतो, पण कधी कधी वापरतो, आणि नेमके तेच जर पेपरला आले तर मग कसं कराल? आणि म्हणून एकदा समजून घ्यायचं, ठीक आहे ना. याची PDF तुम्हाला सगळे मिळून जाईल. ABC Education बघा, ABC Education, ABC Education नावाने टेलिग्रामवर चॅनल आहे, त्या ठिकाणी ही PDF तुम्हाला मिळून जाईल. आता नीर बघा, नीर, निर्मनुष्य आपण पाहतो पेपर जेव्हा वाचतो तेव्हा रस्ता निर्मनुष्य होता, निर्मनुष्य, निर्गुण, निर्गुण निराकार आहे परमेश्वर, ठीक आहे, तो माणूस निर्बुद्ध आहे, तेव्हा तो नीर जो आहे हा उपसर्ग हा मुळात असा आहे, तो मुळातच तो ऱ्हस्व आहे, म्हणून त्यानुसार बनलेले शब्द सुद्धा ऱ्हस्व लिहायचे, ठीक आहे ना. मग निर्गुण, दुर्बुद्ध, निर्भय, निर्भत्सना, निर्भीड, निर्भेद्य, निर्घुण, निर्लोभी, निर्णायकी, निर्दिष्ट, बघा शब्द वाचतो ना आपण, निर्घुण हत्या केली, ठीक आहे, निर्भेद्य होता तो, ते त्याला अक्षर निर्भेद्य होतं. निर्भीड, तो निर्भीड पत्रकार आहे, त्याने निर्भत्सना केली, तो निर्भय आहे, निर्बुद्ध, निर्गुण, असा आपण बराच शब्द वापरत असतो. ठीक आहे. निर्दय, निर्धाव, निर्धास्त, निर्झर, निर्वाणे, निर्वावणे, निर्वंश. आता वंश, वंश, वंश आहे तो निर्वंश आहे, ठीक आहे ना. हे शब्द सगळे शब्द निगेटिव्ह करतात, ठीक आहे ना. निर्वाण, आता निर्वाण शब्द निगेटिव्ह नाही आहे, महानिर्वाण म्हणजे मरण होणे, ठीक आहे ना. निर्वाचन म्हणजे निवडणूक वगैरे, निर्धोक, ठीक आहे ना. निर्दालन, हे सगळे शब्द पाठ करून घ्यायचे. निर्मूलन पाहतो आपण, निर्यात, निर्मल, निर्लज्ज, हे तर आपण शब्द वापरतोच ना. निर्लेप म्हणजे तो निर्लेप आहे बुवा, चांगला आहे, सरळ साधा आहे बिचारा. निर्देश दिले, निर्दोष सुटला, निर्धन होता, निर्धार केला, निर्वासित आहे, ठीक आहे ना. निर्वाह, निर्वाळा, न्यायालयाने काय दिला, निर्वाळा दिला. हे सगळे शब्द आपण वाचत असतो. एक Marathi माणूस म्हणून आपल्याला हे सगळे शब्द माहीत असले पाहिजे. पेपरला येते, मार्क्स मिळतात, हे तर पॉझिटिव्ह आहे, तर एक प्लस पॉइंट आहे. पण विद्यार्थी म्हणून, एक Marathi माणूस म्हणून या प्रत्येक गोष्टी लक्षात असणं आवश्यक आहे, समजणं आवश्यक आहे. निर्विकल्प, निर्विकार, निर्विघ्न, निर्विचार, हे सगळे रफार जरी असले, निर्वीर्य, निर्वेद, निर्विवाद, ठीक आहे, निर्वैर, वैर नाही माहिती आता कोणासोबत, निर्व्यसनी, निर्व्याज्य म्हणजे चांगला आहे, निर्व्याज्य आहे बा तो, एकदम प्युअर आहे, ठीक आहे ना. हे सगळे शब्द पाठ करायचे. मग चतुर्पा, आपण दूर पाहिलं, नीर पाहिलं, चतुर, चतुर हा चतुरचा तूच तसा आहे. म्हणून तुम्ही जेव्हा चतुर्दशी लिहिता, चतुर्वेद लिहिता, चतुर्थी लिहिता, चतुर्थ लिहिता, चतुर्मास लिहिता, तेव्हा आपल्याला रफारचा याच्या कॅपिटल सोबत काही संबंध नसते, ठीक आहे. कारण हे सगळे हे शब्द लक्षात ठेवायचे, दूर, नीर आणि चतुर. चतुर्मास असंच लिहायचं, चतुर्मास. आणि सला य लावायचं असेल, मास्य करायचं असेल तर मग चा असला पाहिजे. हे शब्द, या शब्दामधला फरक लक्षात ठेवा, पेपरला येऊ शकतो, ठीक आहे ना. चातुर्वर्ण, चतुर्दश, चतुर्भुज, चतुर्वर्ण. बघा चातुर्वर्ण न य लावला, चा केलं, चातुर्वर्ण केलं, फक्त वर्ण केलं तेव्हा चतुर्वर्ण केलं. हे सगळे शब्द पाठ ठेवायचे, ठीक आहे. काय होते हे नियम कोणी बनवले? तर अखिल भारतीय Marathi साहित्य महामंडळ असते आहे, त्याची स्थापना 1961 झाली. त्याच्या घटक संस्था कोणत्या होत्या? महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे, Marathi साहित्य संघ मुंबई, मराठवाडा साहित्य परिषद औरंगाबाद म्हणजे आता संभाजीनगर, ठीक आहे ना. आणि विदर्भ साहित्य संघ नागपूर, ठीक आहे. तर ही जी चार संस्था आहे ह्या फुल टाइम Marathi भाषेसाठी डेडिकेटेड होत्या. यांनी काय केलं, जेव्हा आपला महाराष्ट्र स्वातंत्र्य झाला 1960मध्ये, तेव्हा एक हालचाली लागल्या की बा भाषा प्रांत रचना, तो इतिहास तुम्हाला माहीत असेल समजा, ठीक आहे ना. त्यानंतर आता आपली एक अधिकृत भाषा असावी. विदर्भवाले वेगळे बोलतात, मुंबईवाले वेगळे, पुण्यावाले, खानदेश, मराठवाडा, कोकण, तर ह्या सर्वांची बोली भाषा तर आपापली आहे, जी आहे ती आहे. पण एक अशी भाषा असावी, ती भाषा सर्वांना लागू असावी, ती पुस्तकांमध्ये यावी, ती जिथे जिथे लिहिण्याचं काम होत पडते तिला प्रमाण भाषा म्हणतो आपण. तर मग चौघांनीही एका ठिकाणी बसले हे चारही परिषदा आणि त्यांनी एक मंडळ स्थापन केलं. कोणतं? अखिल भारतीय Marathi साहित्य मंडळ. हा, मग ते त्या त्या मंडळाच्या ह्या चारही घटक संस्था झाल्या, उपसंस्था झाल्या, पण ते मंडळ महत्वाचं, कारण त्या ठिकाणी नियम बनेल आणि ते नियम मग सगळीकडे लागू होईल, त्याला शासनाची सुद्धा मान्यता असेल या नियमांना, ठीक आहे ना, असं. आणि हे चार संघ एकत्र आले, त्यांनी ते हे मंडळ बनवलं आणि याला म्हटलं ते घटक संस्था. प्रत्येकी 3 मेंबर्स, 3 3 3 3 या संस्थेमध्ये असतात. याच्या व्यतिरिक्त जे आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर किंवा देशाच्या बाहेर ज्या मराठीसाठी कार्य करतात, ते फुल टाइम नाही करत परंतु कार्य करतात, अशा संस्थांचे सुद्धा आपण एक एक प्रतिनिधी या महामंडळात घेत असतो. त्याला म्हटलं जाते समाविष्ट संस्था. मध्य प्रदेश Marathi साहित्य संघ भोपाळला आहे, Marathi साहित्य परिषद हैदराबादला आहे, Marathi साहित्य सेवक मंडळ गोव्याला आहे, Marathi राज्य Marathi साहित्य महामंडळ म्हणजे परिषद गुलबर्गाला आहे, Marathi साहित्य परिषद तेलंगणाला आहे, छत्तीसगड Marathi साहित्य परिषद बिलासपूरला आहे. तर यांना म्हटलं जाते समाविष्ट संस्था. या संस्थेचा प्रत्येकी एक एक सभासद आपल्या महामंडळात असतो. याच्या व्यतिरिक्त आहे संलग्न संस्था, Marathi वाङ्मय परिषद बडोदेकर, बडोदरा, ठीक आहे ना. यांचा आता समजा जर हे कसं सध्या अशा जर समजा भरपूर झाल्या तर या सगळ्या मिळून जास्तीत जास्त 3 मेंबर्स, 3 सभासद, 3 प्रतिनिधी आपल्याला महामंडळावर घ्यायचे असतात आणि मग ते नियम बनवतात, ठीक आहे. आणि मग ते नियम गव्हर्नमेंट त्याला मान्यता देते आणि ते सगळीकडे मग ऑफिशियल ठिकाणी लागते, ते आपल्या अधिकृत पुस्तकात येतात वगैरे सगळ्या गोष्टी. हा दुर्दैव असा आहे की ते सगळे लोक नियम मानत नाही. जे लोक फेसबुकवर लिहितात, जे लोक आपले पुस्तक लिहितात किंवा कसे लिहितात, ते मानले पाहिजे. आणि मग जेव्हा त्या पुस्तकाचं समीक्षण करते चांगले समीक्षक, तेव्हा ते त्या नियमानुसार काना मात्रा वेलांटी उकार पाहतात आणि ते पुस्तक प्युअर म्हणून तुमच्या स्वरूपात तुमच्या समोर येतात, ठीक आहे ना. IBPS applied Marathi हे पुस्तक सुद्धा आपण त्या पद्धतीनं बनवलेलं आहे परीक्षांसाठी, ठीक आहे ना. आता परीक्षेची असो तो असो, ज्यांना मराठीमध्ये इंटरेस्ट आहे ते लोक सुद्धा ते पुस्तक घेऊ शकतात, ठीक आहे.
61 साली 14 नियम केले या समितीनं आणि 72 मध्ये 4 नियम केले, असे एकूण 18 नियम केले. त्या 18 नियमांना शासनाची, महाराष्ट्र गव्हर्नमेंटची मान्यता मिळाली. ठीक आहे ना. आता या पुस्तकात या सगळ्या गोष्टी आहे, ठीक आहे ना, म्हणजे IBPS च्या दृष्टिकोनातून आहे. ठीक आहे, अप्लाइड Marathi आपण त्याला नाव दिलं, त्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे. नियमांसाठी म्हणाल तर हा कोर्स आणि हे टेस्ट सिरीज आहे, यात मी बऱ्यापैकी नियम शिकवलेले आहे. ठीक आहे, तर तुम्ही हे कोर्स पण घेऊ शकता आणि पुस्तक पण घेऊ शकता. हे पुस्तक ई बुक स्वरूपात सुद्धा उपलब्ध आहे आणि बाहेर पण तुम्हाला मिळून जाईल. याच्या व्यतिरिक्त इंग्लिशसाठी IBPS इंग्लिशचा कोर्स आहे, हे टेस्ट सिरीज आहे आणि IBPS applied English हे बुक आहे, ई बुक पण आहे आपल्या ऍप्लिकेशनमध्ये आणि तुम्हाला हार्ड कॉपी पण मिळून जाईल. म्हणजे दोन्ही आहे, IBPS applied English आहे आणि Marathi आहे, दोन्ही पुस्तकं तुम्ही मागवू शकता. ABC education app आहे आपलं, ABC education हे प्ले स्टोअरला आहे, ते तुम्ही इन्स्टॉल करा, त्यात तुम्हाला हे कोर्सेस दिसतील आणि तुम्हाला हे ई बुक पण दिसेल. आणि जर हे ई बुक तुम्हाला हार्ड कॉपी पाहिजे असेल तर तुम्ही मागू शकता, नंबर दिला जाईल खाली तुम्हाला, किंवा नंबर लिहून घ्या 7620905929, हा 5 आहे, 5929 हा नंबर लिहून घ्या, 592, ओके. तर हा नंबर आपल्या ABC education अकॅडमीचा आहे, तुम्ही इथे पुस्तक मागवू शकता. ठीक आहे, आणि हे जे लेक्चर आहे हे सगळीकडे शेअर करा, म्हणजे इतरांना पण त्याचा फायदा होईल. ठीक आहे, चलो, thank you.